N D T न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. हिट अँड रन कायद्याविरोधात पुन्हा आंदोलन सुरू. आतापर्यंत काय घडले पहा सविस्तर वृत्त. shahada तालुक्यातील मंदाणे-जावदे रस्त्यावरील शेडवर छापा. सुमारे तीन लाख रुपये किमतीच्या प्रतिबंधित विमल गुटखा व चारचाकी वाहन जप्त. ईव्हीएम मशीनची धुळ्यात तोडफोड. नवापूर तालुक्यातील हळदाणी उपकेंद्रात एका तीन महिन्यांच्या लहान बालकेचा दुर्दैवी मृत्यू. आता सविस्तर बातम्या. केंद्र शासनाने लागू केलेल्या हिट अँड रन या कायद्याचे देशभरात विरोध करण्यात येत आहे. ट्रक चालकांनी मागील आठवड्यात आंदोलन केल्यानंतर हा कायदा तुर्तास लागू होणार नाही अशी घोषणा केंद्र शासनाच्या वतीने केली होती. तेव्हा चालकांनी संप मागे घेतला होता. मात्र केंद्र शासनाच्या वतीने समाधानकारक उत्तर न मिळाल्याने nandurbar जिल्ह्यासह देशभरातील विविध ठिकाणी टॅक्सी चालक मालक संघटना व इतर संघटनेच्या वतीने पुन्हा स्टेअरिंग छोडो आंदोलन केले जात आहे. तसेच पेट्रोल डिझेलसह इंधन टँकरची वाहतूक करणाऱ्या चालक ट्रक चालकांच्या संप बघून आंदोलनात सहभागी होण्याची शक्यता असल्याने इंधनाचा पुरवठा पुन्हा विस्कळीत होण्याचा धोका आहे. गुरुवारी सकाळी dondaicha शहरात nandurbar चौफुलीजवळ ट्रक चालकांनी रस्ता रोको आंदोलन केला होता. यामुळे काही काळासाठी वाहनांची रांग लागल्याचे चित्र दिसून आले. तसेच इतर खाजगी वाहन चालकांनी आंदोलनाला आजपासून पाठिंबा दिल्याने चालकांअभावी वाहतूक व्यवस्था अडचणीत येणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. केंद्र सरकारने तातडीने हस्तक्षेप करत हा कायदा रद्द करावा व केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीच याबाबत स्पष्टीकरण करावे. असे घडले तर ट्रक चालकांमध्ये विश्वास वाढून आंदोलनासारखे प्रकार टळतील, अशी प्रतिक्रिया यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
तमाम सर्व टॅक्सी चालक मालक संघटना आम्ही स्टेअरिंग छोडो आंदोलन केलेलं आहे. याचे कारण एकच आहे की गृहमंत्री यांनी आणि परिवहन मंत्री, आम्ही आपणास एकच विनंती आहे की आपण जे नवीन हिट अँड रन कायदा आणलेला आहे तर आपण तो कायदा रद्द करावा. आम्हाला त्या कायद्यामुळे फार त्रास होत आहे. आम्ही गरीब लोक आहोत, ड्रायव्हर चालक मालक, जे आम्ही इतके पैसे कुठं आणू शकत नाही. तरी आम्ही आपण एकच विनंती करत आहोत स्टेअरिंग छोडो आंदोलनमध्ये की आपण हा कायदा मागं घेण्यात यावे, अशी आम्ही आपणास नम्र विनंती करीत आहोत.
N D T news bureau, Shahada.
shahada तालुक्यातील मंदाणे जावद्या रस्त्यावरील एका शेतातील पत्र्याच्या शेडसमोर पोलिसांनी छापा टाकून सुमारे दोन लाख नव्याण्णव हजार सहाशे साठ रुपये किमतीच्या प्रतिबंधित विमल गुटखा व चारचाकी वाहन जप्त केले. या प्रकरणी एका विरोधात पोलिसात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तालुक्यातील मंदाणे जावदे रोडवरील मांगीलाल किसनलाल शर्मा याच्या मालकीच्या शेतातील बांधलेले पत्र्याच्या शेडसमोर मंगळवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास पोलिसांनी छापा टाकला. तेथे चारचाकी वाहनाने पानसेमल येथून मंदाणा येथे maharashtra त प्रतिबंधित असलेला विमल गुटखा, पान मसाला व तंबाखूची अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने चोरटी वाहतूक करताना आढळून आले. पोलिसांनी अधिक तपास केला असता सदर वाहनात विमलयुक्त केसर गुटखा सुमारे दोन लाख रुपये किमतीचा आढळून आला. तसेच चारचाकी वाहन असा सुमारे तीन लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत shahada पोलिसात पोलीस नाईक घनश्याम सूर्यवंशी यांच्या फिर्यादीवरून चालक मंगीलाल किसनलाल शर्मा याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. N D T news bureau, Shahada. E V M मशीनची तोडफोड करण्यात आलेली आहे की हेराफेरी असा सवाल उपस्थित करत या प्रकरणी सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनात नमूद केले आहे की केंद्रीय विद्यालयाजवळील एफ सी आय गोडाऊनवर बंदिस्त करून ठेवलेल्या ई व्ही एम मशीनची तोडफोड करण्यात आली होती. पार्ट मोकळे व मतदानाचे रील्स डोंगरावर विखुरलेल्या होत्या हे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पाहिले. त्याचवेळी निवडणूक अधिकारी शेवाडे हे सर्व मशीन एका ट्रकमध्ये भरत इतरत्र हलवतानाही दिसून आले. या आवारात अनेक तोडफोड केलेली मशीन काटेरी झुडप्यांमध्ये पडलेल्याही दिसल्या. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना अशा प्रकारे मशीनची तोडफोड करणे व मशीनमध्ये हेराफेरी करणे याकरिता काही यंत्रणा सक्रिय झाल्या आहेत का, या व यासोबत अनेक प्रश्न यावेळी शिवसेनाच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनात केले आहे. N D T news bureau, Dhule. Navapur तालुक्यातील गाताडी प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत हळदाणी उपकेंद्रात एका तीन महिन्यांच्या लहान बालकेची दुर्दैवी मृत्यू झाला. प्रियल गावित असं या मुलीचे नाव असून तिच्या वडिलांनी आपल्या मुलीचा मृत्यू लस दिल्यामुळे झाल्याचा आरोप केला आहे. लस दिल्यानंतर काही कालावधी तब्येत बिघडून तिला श्वास घेण्यात त्रास होत असल्याने तिला पुढील उपचारासाठी विसरवाडी येथे आणले असता तिचा मृत्यू झाला. प्रियलचे वडील प्रकाश गावित यांनी दिलेल्या माहितीनुसार लसीकरणानंतर तिच्या तब्येत बिघडायला सुरुवात झाली. लागलीच विसरवाडी येथील दवाखान्यात नेले. त्या दरम्यान मुलीचा मृत्यू झाला. आपल्या मुलीचा मृत्यू डॉक्टर आणि नर्सच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचं प्रियलच्या वडिलांचे म्हणणं आहे. या घटनेविरुद्ध मयत बालिकेच्या वडिलांसह नातेवाईकांनी रुग्णालयाच्या समोर एकच गर्दी करीत संबंधित कर्मचाऱ्यांवर आरोप केले आहे. दरम्यान याबद्दल जिल्ह्याचे बाल संगोपन अधिकारी डॉक्टर संजय वळवी यांना विचारले असता त्यांनी सांगितले की दिनांक नऊ जानेवारी रोजी गावातील इतर तीन बालकांचे लसीकरणही केले, परंतु इतरांना कसलाही त्रास झाला नाही. मात्र प्रियल या बालिकेचा दुर्दैवी मृत्यू कशामुळे झाला या संबंधित वरिष्ठ पातळीवर योग्य ती चौकशी करून दोषी आढळल्यास संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. घटनेचे गांभीर्य पाहता nandurbar जिल्हा आरोग्य विभाग, नवापूर तालुका आरोग्य विभाग अधिकारी व कर्मचारी तसेच पोलीस प्रशासनातर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश वानखेडे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. याबाबत nandurbar जिल्हा आरोग्य विभाग तसेच पोलीस प्रशासनातर्फे घटनेचा अधिक तपास करण्यात येत आहे. N D T न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी.